मिरज सांगली रस्त्यावर मोकाट जनावरांचा वावर वाढला आहे. या मोकाट जनावरांमुळे वाहनधारकांना मोठा त्रास होत आहे. मोकाट जनावरांमुळे वारंवार अपघात होतात. याकडे महापालिका प्रशासनाचे दुर्लक्ष झाले असल्याची बातमी सी न्यूजवर प्रसारित झाल्यानंतर महापालिकेने कारवाई करत 14 घोड्यांना पकडून कोंडवाड्यात टाकले. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली नागार्जुन मद्रासी, सहाय्यक आयुक्त तथा मुख्य स्वच्छता अधिकारी सचिन सागावकर यांच्या उपस्थितीत मुख्य स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी व अतुल आठवले यांच्या टीमने 14 घोडे पकडून कोंडवाड्यात ठेवलेत. घोड्यावर दैनंदिन होणारा खर्च वसूल करण्याबाबत उपायुक्त स्मृती पाटील यांनी सूचना दिल्या आहेत. घोडेमालक सदर घोड्याबाबत योग्य ती खबरदारी घेणार नसतील तर कायदेशीर कारवाई करण्यात येणार आहे, अशी माहिती सागावकर यांनी दिली आहे. गायी, कुत्री, घोडे, अन्य जनावरे मोकळे सोडून नागरिकांना धोकादायक ठरणार असे कृत्य करणाऱ्यावर गुन्हे दाखल करण्याबाबत आयुक्त सत्यम गांधी यांनी सूचना दिल्या आहेत. तिन्ही शहरातील भटक्या जनावरांवर कारवाई करण्यात येणार आहे. त्याचबरोबर मालकाचा शोध घेण्यात येणार आहे.